कल्याण पूर्वेमध्ये राहणाऱ्या दोन चुलत भावांचा उत्तर प्रदेश येथे जमिनीवरून वाद सुरू होता. या वादातून काल चुलत भावाने गोळ्या घालून दुसऱ्या भावाची हत्या केल्याची धक्कादायक घटना काल मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. कल्याण पूर्व येथील नाना पावशे चौक परिसरामधील घटना ही घडलेली आहे. या हल्ल्यामध्ये रणजित दुबे याचा दुर्दैवी मृत्यू झाला असून गोळीबार करणारा राम दुबे हा पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. कल्याण पूर्व खडगोलवली परिसरामध्ये रणजित दुबे आपल्या कुटुंबासह राहत होते. दुबे कुटुंबाची उत्तर प्रदेश येथे जमीन आहे. या जमिनीवरून रणजित दुबे याचा त्याचा चुलत भाऊ राम दुबे याच्याशी वाद सुरू होता. अनेकदा या दोघांमध्ये भांडणं देखील झाली होती. राम दुबे देखील कल्याण पूर्वेमध्ये राहतो. काल मध्यरात्रीच्या सुमारास राम दुबे येथे रणजित दुबे याला नाना पावशे चौक परिसरामध्ये एकट्यात गाठलं आणि रणजित दुबे आणि राम दुबे यांच्यामध्ये वाद झाला. राम दुबे याने आपल्या जवळील बंदुकीतून रणजित याच्यावर गोळ्या झाडल्या. या गोळीबारामध्ये रणजित याचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेनंतर राम दुबे हा पसार झालाय. या प्रकरणी कोळशेवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल करत राम दुबे याचा शोध सध्या सुरू केला आहे.
काल रात्री बारा वाजेच्या सुमारास कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका इसमाला गोळी मारून त्याची खून करण्यात आला आहे अशी बातमी आमच्या पोलीस स्टेशनला मिळाली होती. कोळशेवाडी पोलीस स्टेशनला कोळशेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नायदे आणि त्यांची टीम हे दोघेही घटनास्थळी गेले आणि घटनास्थळी त्यांनी ते सगळी पाहणी केली असता त्यांच्या लक्षात आले की रणजित दुबे जो मयत आहे, ज्याला गोळी लागून मयत झालेला आहे, त्या इसमाला त्याचाच चुलत भाऊ एक राम शंकर दुबे यांनी गोळी मारून आत्म खून केलेला आहे अशा आम्हाला माहिती मिळाल्याच्या नंतर आम्ही त्याची बहीण आहे, मयताची बहीण, तिची फिर्याद घेऊन रीतसर गुन्हा दाखल केला आणि एक पाच तासाच्या आत या गुन्ह्यातील आरोपी राम दुबे याला अटक करण्यात आलेली आहे. या गुन्ह्याचा पुढचा तपास पोलीस निरीक्षक श्री नाईक साहेब हे करीत आहे.
कशामुळे? सर, यांनी का खून का केला? काय कारण?
काय कारण होतं?
ह्या दोघं भावांची उत्तर प्रदेशचे राहणारे आहे. त्यांची वडिलोपार्जित मालमत्तेवरनं गावाकडे भांडण आहे आणि त्या भांडणामुळे त्यांची वाद बऱ्याच दिवसापासून चालू असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. ते एक ते कारण ह्या खून करण्यामागे असू शकते असा अंदाज वर्तवला जातो आहे.
आरोपीची काय पार्श्वभूमी?
सर, कि
आरोपी हा दोघांनी एकमेकाविरुद्ध गुन्हे दाखल आहे, गावाकडे पण आहे, इथे पण कल्याणमध्येही एक गुन्हा त्याच्यावर दाखल आहे अशी माहिती मिळालेली आहे आतापर्यंत.
सर, मैताच्या
सर किती किती गोळ्या त्यांनी?
आरोपी आता एकाच वर गुन्हा दाखल झालेला आहे. जी तक्रारमध्ये आहे, फिर्यादमध्ये आहे, ते एकाच आरोपीचं नाव आहे. जास्त आरोपी असतील तपासामध्ये जसं निष्पन्न होईल तशी कारवाई करण्यात येईल पुढे.
सर, रणजित याच्या वडिला तर ही हत्या झालेली आहे त्याची.
त्यांच्यावर उत्तर प्रदेशलाही गुन्हे दाखल होते, इथेही गुन्हे दाखल होते. पोलीस स्टेशनला कारवाई करण्यात आली होती, त्यांच्यावर रीतसर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली होती.